बेस्ट फ्रॉम वेस्ट या संकल्पनेतून आयुक्त तथा प्रशासक माननीय सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सांगलीतील 100 फुटी शेजारील आनंदवन बालोद्यानाचे Appasaheb Birnale College of Architecture Sangli आर्किटेक्चरच्या विद्यार्थ्यांनी केलं नूतनीकरण. माझी वसुंधरा व स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील आनंदवन या बालोद्यानाचे Appasaheb Birnale College of Architecture Sangli येथील स्थापत्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी NASA, the National Association of Student of Architecture या विद्यार्थी संघटनेअंतर्गत उद्यानाच्या नूतनीकरणाची जबाबदारी घेतली व बेस्ट फ्रॉम वेस्ट या संकल्पनेअंतर्गत टाकाऊ वस्तूंच्या प्लास्टिक बॉटल्स, जुने टायर्स आणि बांबू पुनर्वापरातून एका पॅव्हेलियनची रचना झाली. या ठिकाणी पर्यावरणपूरक सामाजिक संदेश देणारी चित्रे रंगविण्यात आली आहेत. उद्यानाच्या नूतनीकरणानंतर लहान मुलांची वर्दळ वाढू लागली. त्यासोबतच आसपासच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांकरिता दुपारचे भोजन करण्यासाठी एक हक्काची जागा उपलब्ध झाली. जनसंपर्क अधिकारी TV Harshad, पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.